जनसंपर्क अच्छा है अपना. पिछले पाँच साल को भी लड़े थे अपन और ये पाँच साल को भी लड़ने वाले हैं. इंशाल्लाह ये ये पाँच साल को अपन निवड़ के आने वाले. मेहनत करने की जरूरत नहीं कि भाई जैसे बहुत मेहनत करना पड़ेगी और बिगर पैसे के अपन ने इलेक्शन लड़ाई थी पिछले पाँच साल और बहुत सारे लोगों ने अपने को मदद भी करी थी. बहुत सारे लोगों की मांग है कि भाई तुम छोड़ो नको, तुम और सौ टक्के निवड़ के लाएंगे बोले तो लाएंगे और पैसे का भी टेंशन लो नको, तुम बिंदास इलेक्शन लड़ो, हम तुम्हारे पीछे.
मी अचानक अ, निवडणुकीत उतरले नाही. मागच्या पाच वर्षी आम्ही निवडणूक लढवली होती. आम्ही अ, समाजात कंटिन्यू लोकांमध्ये सोशल वर्क करतो. नवीन चेहऱ्याला पण चान्स दिला पाहिजे आणि अ, त्याच्यामुळे मला असं वाटतंय की म- मागचा जो माझा रिस्पॉन्स बघितला, लोकांनी मला जितके वोट दिले, नऊशे अठ्ठ्याण्णव मला वोट पडले होते, त्याच्यातून मला असं वाटतंय की आता माझी तर अ, जास्त ओळख आहे आणि लोकांचा रिस्पॉन्स पण चांगला आहे, तर लोक ह्या नवीन चेहऱ्याला जरूर साथ देतील.
नमस्कार, Youth Media Marathi मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की आज अ, महानगरपालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आणि यानंतर अ, प्रत्येकजण ऍक्टिव्ह झालेला आपल्याला दिसतंय. महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आपल्याला दिसत आहे आणि याच पार्श्वभूमीवर आपण सध्या अ, मुकुंदनगरमध्ये आहोत, प्रभाग क्रमांक चार मध्ये. आणि प्रभाग क्रमांक चार मधून मागच्या निवडणुकीतही ज्यांनी अ, निवडणूक लढवली होती असे बशीर शेख, अ, त्यांच्या पत्नी सायराबानो बशीर शेख यांनी मागच्या निवडणुकीतही निवडणूक लढवली होती आणि स्वतःच्या जनसंपर्काच्या जीवावर त्यांनी नऊशे अठ्ठ्याण्णव मते म्हणजे जवळजवळ हजार मते मिळवली होती. तर आपण बशीर शेख यांच्याशी अ, चर्चा करणार आहोत. पुन्हा एकदा ते निवडणुकीला सामोरे जाणार आहेत अ, सर्वसाधारण महिला गटातून. तर बशीरजी, कशा पद्धतीने पाहता मागची निवडणूक अ, तुम्ही लढवली, अ, नऊशे अठ्ठ्याण्णव मते हा आकडा अ, छोटा नसतो, तुम्ही एवढी मते मिळवली, आता पुन्हा एकदा महानगरपालिका निवडणुकीत अ, सामोरे जाणार आहात, अ, कसं पाहता?
इंशाल्लाह जनसंपर्क अच्छा है अपना. पिछले पाँच साल को भी लड़े थे अपन और ये पाँच साल को भी लड़ने वाले हैं. इंशाल्लाह ये ये पाँच साल को अपन निवड़ के आने वाले, क्योंकि लोगों के स- संपर्क में अपन अच्छी तरह है और पिछले पाँच साल से और अपनी वैसा इतने मेहनत करने की जरूरत नहीं कि भाई जैसा बहुत मेहनत करना पड़ेगी और बिगर पैसे के अपन ने इलेक्शन लड़ाई थी पिछले पाँच साल और बहुत सारे लोगों ने अपने को मदद भी करे थे, ऐसा नहीं करे. और इंशाल्लाह इस साल भी बहुत सारे लोगों की मांग है कि भाई तुम छोड़ो नको, तुम और सौ टक्के निवड़ के लाएंगे बोले तो लाएंगे और पैसे का भी टेंशन लो नको, तुम बिंदास इलेक्शन लड़ो, हम तुम्हारे पीछे, टेंशन लो नको.
अ, निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो की एका सर्वसामान्य कुटुंबातील अ, एखादा व्यक्ती कशा पद्धतीने जनसंपर्काच्या जोरावर अ, निवडणूक लढवू शकतो याचं अ, ज्वलंत उदाहरण म्हणजे अ, बशीर शेख आणि त्यांच्या पत्नी आहेत. अ, तसेच अ, त्यांच्या पत्नी आपल्या सोबत आहेत, अ, सायराबानो बशीर शेख. अ, सायराजी, कसं तुम्ही पाहता या सगळ्या गोष्टींकडे? आता आगामी निवडणुकीत तुम्ही अ, निवडणुकीला सामोरे जाणार आहात, कोणते मुद्दे आहेत आणि मागे कोणती कोणती कामे आपल्याकडून झाली आहेत?
अ, अ, मी अचानक अ, निवडणुकीत उतरले नाही. मागच्या पाच वर्षी आम्ही निवडणूक लढवली होती आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये पण आम्ही सहभाग घेणार आहोत, कारण आम्ही अ, समाजात कंटिन्यू लोकांमध्ये सोशल वर्क करतो. लेडीजमध्ये माझं ट्रेनिंग सेंटर आहे. लेडीजची खूप सारी अ, कामे मी अ, करते, जसे अ, विविध प्रकारचे अ, कमी खर्चात लोक मुलींना ट्रेनिंग देणे, त्यांचे स्किल डेव्हलपमेंट करणे, अ, न- तसेच विविध प्रकारच्या आ, शासकीय ज्या योजना असतात ज्या लोकांपर्यंत अ, यशस्वीरित्या पोहोचवता येतील त्याचे काम मी करते. आणि माझे पती शेख अ, बशीर हे अ, अ, विविध प्रकारे लोकांची मदत करत असतात, जसे हॉस्पिटलच्या माध्यमातून अ, किंवा काही पण प्रॉब्लेम असले अर्ध्या रात्री ते लोकांसाठी अ, अ, उपस्थित असतात. आणि याच्या पुढेही अ, आम्ही असेच लोकांसाठी कामं करू आणि य- लोकांनी यावर्षी आम्हाला संधी द्यावी. मागच्या वर्षी खूप चांगला आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे आणि यावर्षी अ, अ, लोकांना मा- माझ्या प्रभागातील लोकांना माझी विनंती आहे, त्यांनी जर अ, अ, मला सहकार्य केले आणि त्यांचे एक ओट अनमोल ओट मला दिले तर अ, त्यांच्या अ, सेवेची संध संधी मला दिली तर मी त्यांना अ, त्या संधीचा सदुपयोग करून दाखवेल.
अ, निश्चितच या ठिकाणी आपण पाहतो, आपण मुकुंदनगर प्रभागात राहता आणि तुम्ही ज्या पद्धतीने मराठीत बोलतायत तर निश्चितच तुम्ही अ, महिलांचे जे प्रश्न असतील ते ठामपणे महानगरपालिकेत मांडाल असं आम्हाला अ, वाटतंय. तर जर मुकुंदनगरकरांनी अ, तुम्हाला यावेळेस संधी दिलीच तर एक महिला म्हणून कोणत्या समस्या तुम्हाला वाटतात की ज्या सोडवल्या पाहिजेत?
अ, आपल्या एका निवडून येणाऱ्या नगरसेवकाचं कर्तव्य असतं की त्यांनी आपल्या प्रभागातील ड्रेनेज, लाईट, रस्ते, अ, तसेच अ, कचऱ्याच्या गाड्या वगैरे याची अ, व्यवस्था बघावी. पण मला असं वाटतं की त्याच्या व्यतिरिक्त बी खूप आपल्या वार्डात खूप प्रश्न आहे. जसे इथल्या लेडीजना कामाच्या अ, थोडेसे पैसे कमावण्यासाठी आपल्या प्रभागातून बाहेर जावं लागतं, सिटीमध्ये एम I D C पर्यंत आपल्या प्रभागातील महिला जातात. तर माझी अशी इच्छा आहे की आपण काहीतरी गृह उद्योग लेडीजला इथल्या आपल्या वॉर्डातच उपलब्ध करून दिला पाहिजे. तसेच अ, इथल्या अ, जे अ, युवक आहे, अ, अ, मुली मुलं, त्यांना एज्युकेशनल काही प्रोग्राम घेतले पाहिजे, मोटिवेशनल प्रोग्राम घेतले पाहिजे पाहिजे त्यांना थोडे जनरल नॉलेजचे डेव्हलपमेंट स्किल दिले पाहिजे आपण त्यांना. आपण एक अ, आपल्या अ, देशाने जे आपल्या भारताने आपल्याला संविधानाने जे आपले फंडामेंटल राईट्स दिलेले आहे, त्याची माहिती मिळाली पाहिजे आपल्या आपल्या प्रभागातील लोकांना, अ, मुला मुलींना. त्याच्यासाठी मी काम करण्याची माझी इच्छा आहे.
अ, निश्चितच या ठिकाणी आपण पाहतो की अ, विविध ज्या समस्या आहेत किंवा महिलांना अ, स्वयंरोजगार इथंच आपल्या अ, मुकुंदनगर प्रभागात उपलब्ध करून देण्याचं या ठिकाणी मानस तुम्ही घेतलेला आहे. आणि आगामी निवडणूक, मागच्या निवडणुकीमध्ये अ, जो तुमचा अ, अ, पराभव झाला होता, अ, तरी देखील तुम्ही नऊशे अठ्ठ्याण्णव म्हणजे जवळपास हजार मतं मिळवली होती. तर यावेळेस अ, मुकुंदनगरकरांना असं काय संदेश द्याल की त्यांनी तुम्हाला अ, का साथ द्यावी?
अ, माझी अशी इच्छा आहे, त्यांनी मला मग खात्री आहे की मी निवडून येणार, कारण मी लोकांमध्ये लोकांमध्ये अ, खूप दिवसापासून काम करते आणि अ, मागच्या पाच वर्षी अ, मला अ, पहिला पहिली वेळ होती जी लोकांना चार वोटिंग करायची होती, तर खूप लोकांना ते अ, व्यवस्थित कळलं नाही आणि अ, अ, महिला वर्गातून मी उभी होते. माझ्या पतींना सगळे ओळखतात. मग माझ्या प्रभागामध्ये जसं खूप कमी लोकांना अ, लोक मला ओळखत होते, त्याच्यामुळं आता माझी खूप ट्रेनिंग सेंटरमुळे व खूप खूप सारे स- सरकारी योजना, मी जसं श- शिलाई मशीन आहे, अ, न- तसेच विविध विविध प्रकारच्या योजना मी लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहे आणि माझा खूप जनसंपर्क वाढलेला आहे आणि लोकांमध्ये मी अ, अ, म्हणजे मी निवडून यावे अशी लोकांची इच्छा पण आहे. त्याच्यामुळे मला खात्री मी निवडून येणार.
अ, निश्चितच या ठिकाणी आपण पाहतो की तुम्ही पूर्णपणे कॉन्फिडन्सनी बोलतात की मी शंभर टक्के निवडून येईल, अ, अ, जनसामान्यांच्या अ, जो जनसंपर्क माझा झालेला आहे अ, त्याच्या बळावर मी निवडून येईल. अ, शेवटी अ, शेवटच्या प्रश्नाकडे आपण जाऊयात अ, की विरोधकांचं आव्हान वाटतं का? की आता सर्वसाधारण महिलांमध्ये आपण पाहिलं तर एक आता माजी नगरसेवक आहेत, ते स्वतः याच्यामध्ये आहेत आणि अनेक यामध्ये अ, जे लोक आता अ, जे तयारीला लागलेले आहेत, तर विरोधकांचं आव्हान वाटतो का आपल्याला?
अ, नाही, आ- आव्हान तसं अ, अ, वाटत नाही, कारण लोकांना आता मीडियाला सगळं समजतंय की आपण नवीन चेहऱ्याला पण चान्स दिला पाहिजे आणि अ, त्याच्यामुळे मला असं वाटतंय की म- मागचा जो माझा रिस्पॉन्स बघितला, लोकांनी मला जितके वोट दिले, नऊशे अठ्ठ्याण्णव मला वोट पडले होते, त्याच्यातून मला असं वाटतंय की आता माझी तर अ, जास्त ओळख आहे आणि लोकांचा रिस्पॉन्स पण चांगला आहे, तर लोक ह्या नवीन चेहऱ्याला जरूर साथ देतील आणि अ, मला निवडून येण्यात सहकार्य करतील. माझ एक वोट मला आणि मल माझे माझ्यासाठी देतील लोक.
निश्चितच आपण पाहतोय की अ, सायराबानो बशीर शेख आणि बशीर शेख हे दोघंही आपल्या सोबत होते आणि त्यांच्यासोबत आज या विशेष भागामध्ये आपण चर्चा केलेली आहे. आणि सर्वसाधारण अ, महिला अ, गटातून ते अ, म- मुकुंदनगर प्रभाग क्रमांक चार मधून निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. मागच्या वर्षी अ, एक हजार अ, नऊशे अठ्ठ्याण्णव म्हणजे जवळजवळ एक हजार मतं त्यांनी मिळवली होती आणि आगामी महानगरपालिका निवडणुकीत मुकुंदनगरकर त्यांना डोक्यावर घेतील का, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.